डॉक्टर देशपांडे बाल मंदिर सांगली येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहात संपन्न. डॉक्टर देशपांडे बाल विद्यामंदिर सांगली ते 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती व बौद्धिक स्पर्धांचा बक्षीस समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी संचलनातून नेताजी यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय श्री कबीर मगदूम, लतिका गांधी फाउंडेशन व त्यांचे चिरंजीव, शाळेचे माजी विद्यार्थी माननीय साहिल मगदूम उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करून प्रार्थना बलसागर भारत हो म्हटली. बोधवाक्य व उपक्रमातून इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचा परिचय करून दिला. प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्षा माननीय डॉक्टर लताताई देशपांडे यांनी केले. संस्थेचा अहवाल मुख्याध्यापिका सौ राजश्री डिगे यांनी सांगितला. आजच्या दिवसाचे महत्त्व कुमारी पेंढारी यांनी सांगितले. 16 भाषा कवायत, लेझिम, सप्तरंगी नृत्य, मनोरे, देशभक्तीपर गीते घेण्यात आली. यानंतर बौद्धिक स्पर्धांचा बक्षीस समारंभ प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत मार्गदर्शनही केले. संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अरुणाताई देशपांडे यांनीही मुलांचे कौतुक केले. यावेळी तिळगुळ समारंभही घेण्यात आला. यावेळी संस्थेचे सभासद, पालक, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री चव्हाण सर यांनी मानले, तर निवेदन कला सुसंस्कार प्रमुख कुमारी नफिसा पेंढारी, सौ अंजना बुरुटे, सौ धनश्री शिंदे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता भारत माता आमुची या गीताने झाली.